मुंबई goa हा अतिशय महत्त्वाकांक्षी राष्ट्रीय महामार्ग अजून पूर्णत्वास आलेला नाहीये. तरीही जी कामं झाली आहेत त्याच्या दर्जाविषयी पुन्हा प्रश्नचिन्ह निर्माण करणारी घटना 18 जून रोजी सायंकाळी समोर आली आहे. या राष्ट्रीय महामार्गावरील चिपळूणजवळील एक उड्डाणपूल खचल्याचं समोर आलं आहे. चिपळूणच्या वहाळफाटा इथं हा उड्डाणपूल खचल्यानंतर या मार्गावरील वाहतूक बदलण्यात आली आहे. आता ही वाहतूक जुन्या मार्गावरून सुरू करण्यात आली आहे. विशेष म्हणजे याच वर्षी हा उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. गेल्या 12 वर्षांपेक्षा अधिक काळापासून मुंबई goa महामार्गाचं काम सुरू आहे. या महामार्गामुळे दरवर्षी पावसाळ्यात मुंबई ते goa प्रवास अधिकच खडतर बनत चालला आहे. याचं ताजं उदाहरण म्हणजे 18 जून रोजी सायंकाळी याच महामार्गावरील चिपळूणच्या वहाळफाटा भागातील उड्डाणपूल खचल्याचं आढळून आलं. त्यानंतर प्रशासनाची तारांबळ उडाली. प्रशासनानं लगेच वाहतूक जुन्या मार्गावरून वळवली आहे. दरम्यान ठेकेदार कंपनीनं खचलेल्या भागातील काँक्रिटीकरण फोडण्याचं काम हाती घेतलंय. या ठिकाणी तातडीनं उपाययोजना म्हणून डांबरीकरण करण्यात आलंय. पावसाळ्यानंतर पुन्हा इथं काँक्रिटीकरण केलं जाणार आहे, अशी माहिती राष्ट्रीय महामार्ग विभागाचे उपअभियंता राजेंद्र कुलकर्णी यांनी दिली आहे. वहाळफाटा येथील उड्डाणपूल याच वर्षी वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. मात्र या ठिकाणी अनेक गैरसुविधा पहिल्यापासूनच कायम होत्या. उड्डाणपुलाच्या खालील भागात पावसाचं पाणी दरवर्षी साचत होतं. त्यामुळं वाहन चालकांना पाण्यातून ये जा करावी लागत होती. उड्डाणपुलाच्या समोरच सावर्डे police चौकी आहे. रस्त्यात भरणाऱ्या पाण्याचा पोलिसांच्या वाहनांनाही त्रास होत होता. मात्र या विषयाकडं कोणीही लक्ष दिलं नाही. उड्डाणपुलाचं काम करताना मातीचा भराव टाकल्यानंतर पावसाळा संपेपर्यंत थांबणं अपेक्षित होतं. तसं न करता मातीचा भराव टाकल्यानंतर त्यावर लगेचच काँक्रिटीकरण करण्यात आलं. त्यामुळं पहिल्याच पावसात उड्डाणपूल खचलेला आहे. त्यामुळे उड्डाणपुलावरील वाहतूक बंद करण्यात आली आहे. सध्या जुन्या रस्त्यावरून वाहतूक सुरू आहे. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.